Gangakhed शहर शिवसेना तालुका प्रमुख व पदाधिकारी यांनी परभणी जिल्हा अध्यक्ष जनाबाई मुंडे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून विविध सामाजिक कार्यक्रमाचे आयोजन केले होते. उपजिल्हा रुग्णालय गंगाखेड येथे फळवाटप कार्यक्रम तर तुळजाभवानी मूकबधीर निवासी शाळा येथे विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. दत्त मंदिर येथे हरिभक्त परायण बंडू महाराज परभणीकर यांचे कीर्तन आणि हनुमान चालीसा वाचन याची महाआरती देखील आयोजित करण्यात आली होती. शिवसेना सभासद नोंदणी देखील यावेळेस करण्यात आली आहे. यावेळी शिवसेना गंगाखेड तालुक्याचे नेते आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्वांना जय महाराष्ट्र. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारावर चालणारे आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या प्रेरणेने या ठिकाणी मी जिल्हा प्रमुख जनाबाई मुंडे माझ्या वाढदिवसानिमित्त आम्ही या ठिकाणी गंगाखेड विधानसभेमध्ये काही कार्यक्रम महिलांनी आमच्या राबवलेले आहेत. सर्वप्रथम आम्ही रुग्णालयामध्ये फळ वाटपाचा कार्यक्रम करून या ठिकाणी दत्त मंदिर आणि जनाबाई मंदिरामध्ये एक हनुमान चालीसा आणि हरिपाठ आणि भजन कीर्तनाचा कार्यक्रम पण आम्ही संपन्न केला. त्यानंतर या ठिकाणी तुळजाभवानी माता मूकबधीर मुलांची शाळा आहे गंगाखेड परिसरामध्ये, तर या ठिकाणी मुलांना आम्ही वह्या पुस्तकं वाटण्याचा कार्यक्रम पण संपन्न केला आहे. या ठिकाणी मुलांनी भरपूर प्रतिसाद दिला. या ठिकाणचे जे मुलं आहेत ते मला अत्यंत हुशार वाटले. तसेच आमच्या महिला शिवसेनेच्या ज्या शाखा प्रमुख आहेत, तालुका प्रमुख आहेत, कोणी विधानसभा प्रमुख आहेत, त्या सर्व महिलांनी भरपूर मला प्रतिसाद देऊन आज या ठिकाणी माझा कार्यक्रम वाढदिवसाचा कार्यक्रम खूप जोमामध्ये साजरा केला. त्याबद्दल खरंच शिवसेना महिलांचे मी मनापासून आभारी आहे. आणि शिंदे साहेबांचे तर मी ऋण कधीही विसरू शकत नाही, कारण शिंदे साहेब एक असे व्यक्तिमत्व आहेत की त्यांचं जेवढं वर्णन करावं तेवढं कमीच आहे. आज वाढदिवसानिमित्त मी हा एकच संदेश सर्वांना देऊ इच्छिते की जसं श्रीकृष्णाने अर्जुनाचा रथ हाकला होता, तसे आमचे या ठिकाणी पूर्ण रथ जो आहे तो आमचे शिंदे साहेब आहेत आणि त्या ठिकाणी जे रथ हाकत आहेत श्रीकृष्ण ते या ठिकाणी श्रीकांत शिंदे साहेब आणि जे अर्जुन म्हणजे शिष्य आहेत, हे सर्व शिवसैनिक आम्ही या ठिकाणी अशी उपमा मी शिंदे साहेबांना देऊ इच्छिते. तसंच या ठिकाणी शिंदे साहेबांचे अत्यंत ऋणी आम्ही प्रकट करतो आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये शिवसेनेचा भगवा सगळीकडे झळकला पाहिजे आणि सर्वांनी जोमाने तयारी करावी स्थानिक स्वराज्य संस्थेची. वाढदिवसानिमित्त एवढा संदेश मी सर्व शिवसैनिकांना देऊ इच्छिते. जय.
मी गौरी संतोष कौसे या ठिकाणी जिल्हा रुग्णालयामध्ये आज फळ वाटपचा कार्यक्रम केला आहे. मॅडमचा वाढदिवसानिमित्त आज आम्ही हा फळ वाटप करून हा साजरा केलेला आहे.
प्रतिनिधी राजकुमार मुंडेसह मी Aboli Joshi, D L P news, Gangakhed.